चंद्राय नमः. रणी दंडोणी रावणासी सावध करावे सौमित्रासी, राम आला स्नेहेशी जीवी जीवासी जीवन.
गौरीपुत्र गजानन, अंजनीपुत्र हनुमंतराय आणि कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्र शरण एका जनार्दन. कथेचं अनुसंधान काय आहे? राजा रावण आणि प्रभू रामचंद्राचं घनघोर अशा प्रकारचं युद्ध चालू झालेलं होतं. लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे, ब्रह्मशक्ती, आणि रक्ताच्या थरोळामध्ये लक्ष्मण पडला असताना राजा रावण पळून जाऊ लागला. त्याच वेळेस आमचा प्रभू रामचंद्र लक्ष्मणाकडे येऊ लागलेले आहे.
राम जगाचे जीवन, राम जगाचे चिद्धान, सखात्मा आपण, राम परिपूर्ण परब्रह्म.
वा वा, राम कसे आहेत? राम जगाचे जीवन आहे, राम जगाचे जीवन, राम जीवाचे चिद्गण, सखा आत्मा राम तो आपण राम परिपूर्ण परब्रह्म आहे. राम चराचराच्या ठिकाणी आहे. अणु रेणू जळी काष्टी पाषाणी सर्वत्र प्रभू रामचंद्र व्यापलेला आहे. असा ब्रह्मांडाचा मालक या लक्ष्मणाकडे येऊ लागलेला आहे. आपल्या बंधूला काय झालं पाहावं अशा प्रकारचा विचार करून प्रभू रामचंद्र सीतेकडे येऊ लागले.
तोची राम स्वया वाचवावया लक्ष्मण, कृपाळू संतुष्टला संपूर्ण, त्याशी कल्पांती मरण असेना.
वा, काय जगाचा मालक आहे बरं का माय. मग जगाच्या मालकाच्या भावाला जर शक्ती लागली तर सामर्थ्य रामाच्या ठिकाणी आहे. भगवंताच्या मनामध्ये जर आलं तर या त्रिभुवनाचा नाश करण्यासाठी वेळ लागणार नाही. मग असा माझा ब्रह्मांडाचा मालक आज लक्ष्मणासमोर आहे. मग शक्ती बापुडी कोण वरकांती जाणं लागले महाराज. आणि अशा पद्धतीने स्वतःच्या भावाला विवळत असताना प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आलेले आहे.
राम निज ज्ञाने अति समर्थ, तोही वानरांचे विचारांत अनुसरला स्वये वर्तत, अनुचरित लक्ष्मणी.
वा वा, क्या बात. अहो प्रभू रामचंद्राचं ज्ञान आघात आहे.
भूत भविष्य आणि वर्तमान काळ जाणणारे माझे ब्रह्मांडाचे मालक आहे, ज्ञानी आहे, परंतु विचार दुसऱ्याचा घ्यावं, जगाच्या लौकिकत्वासाठी वानरांचा विचार घ्यावं आणि मोठेपणा द्यावं अशा प्रकारचा विचार माझे प्रभू करू लागले. आणि किष्किंधापती राजा सुग्रीवाला जवळ बोलावून त्यांचा विचार घ्यावं अशा प्रकारची भावना ब्रह्मांडाच्या मालकाच्या मनामध्ये आली.
भूत भविष्य वर्तमान
वा वा वा.
सर्व ही जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट्य विडंबना स्वय आपण दावित.
भूत भविष्य वर्तमान काळ जगाचा मालक आहे हो. मग अशा जगाच्या मालकाला संकट म्हणजे काय आहे? सगळंच जाणणार आहे, परंतु जगाच्या विवंडनासाठी, जगाला बंधुप्रेमाचं लौकिकत्व दाखवण्यासाठी प्रभू रामचंद्र शोक करणार आहेत. शोकाचा विषय खर तर आमचे गुरुजीने मला फोन केले, महाराज शोकाचा विषय तुम्हाला सांगावा लागणार आहे, म्हणून ताबडतोब जवळपास शंभर किलोमीटर या ठिकाणी आलो. सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि ती संधी अविरत या ठिकाणी चालू आहे.
हाय विकळ दे कोणी लक्ष्मण
हो हो
जाणुनी भविष्याचे चिन्ह, वृथा करी विलपन तेही लक्ष्मण अवधान हरी.
बघा हो मालक, पाठीवर पाय देऊन आलेल्या लक्ष्मणाला धारा तीर्थी पडलेलं बघितलं, रक्ताच्या थरोळ्यामध्ये बंधू साप पडलेला आहे. काय करावं? जगाला बंधू प्रेमाचं महत्व दाखवावं या उद्देशानं प्रभू रामचंद्र माझ्या लक्ष्मणाला मांडीवर घेतलेले आहेत आणि मांडीवर घेऊन शोक व्यक्त करू लागलेले आहे.
धरुणी सुसेनाचा हात आय देखोनी लक्ष्मण रुधिरोक्षित, धरुणी सुसेनाचा हात बंधू स्नेह कळवळीत, काय बोलत श्रीराम हरी.
प्रभू रामचंद्र दुःखी अवस्थेमध्ये गेलेले आहेत, डोळ्यावाट पाणी येऊ लागलेलं आहे. सुसेनाचा हात धरले, सुसेना सुसेना सुसेना, अरे या ब्रह्मांडाचा मालक मी आहे, हे जगाला परिचय.
आहे. परंतु सुसेना, आज मला या ठिकाणी लक्ष्मणाला धारातीर्थी पडलेलं बघून मला काही सुचत नाही रे लक्ष्मणा. सुसेना, सुसेना यातून काहीतरी मार्ग काढ सुसेना, म्हणून प्रभू रामचंद्र रडू लागले.
प्राणा परिसरिक जाण सखा बंधू लक्ष्मण, मज एकले सांडून स्वय प्रयाण मांडिला
लक्ष्मणा, लक्ष्मणा, अरे सुसेना, माझा बंधू पाठीवरला पाय घेऊन आलेला माझा भाऊ आज या ठिकाणी जग सोडून चाललाय रे सुसेना.
हरी.
सुसेना, मी काय करू रे सुसेना? माझा लक्ष्मण आहे ते सर्वस्व आहे रे सुसेना. आज लक्ष्मण निघून गेला तर माझ्या जीवनाला अर्थ राहणार नाही रे सुसेना, मी काय करू?
सखे बंधू दोघे जण एर एरांचा आश्रय धरून वना निघालो आपण पितृवचन पाळावया.
बाळा, बाळा लक्ष्मणा, अरे माझ्या एकल्याच्या पाठी वनवास आला असताना राजा दशरथाची शिर आज्ञा शिर सावंत मानून मी वनाच्या ठिकाणी निघालो असताना लक्ष्मणा माझी सेवा करण्यासाठी तू आलास रे बाळा. बाळा, अरे सेवा करत करत आज या ठिकाणी निघून चाललास का रे बाळा? बाळा, मला सोडून जाऊ नकोस.
वचन ऐके सुषेणा लक्ष्मणे वेचलिया प्राणा, मज चाड नाही निज प्राणा, हे राजनाय काय चाड.
सुसेना, अरे सुसेना, मी काय करू रे सुसेना? अरे सुसेना, अखंड तू अशा प्रकारची सेवा करणारा माझा लक्ष्मण हे लोक सोडून पर लोकांच्या ठिकाणी चालला रे सुसेना. सुसेना, आज लक्ष्मण जर निघून गेला तर या जीवाची चाड नाही रे, प्रपंचाची चाड नाही सुसेना, मी काय करू?
बुडाले धैर्य वीर्य, बुडाले माझे परम शौर्य, बुडाले यश सर्व, बंधू स्वयमेव अंतरला.
सुसेना, सुसेना, अरे आतापर्यंत केलेलं कर्तृत्व निघून गेलं, आतापर्यंत केलेलं पराक्रम निघून गेला रे सुसेना. नाही, माझं शौर्य गेलं, धैर्य गेलं, अरे सर्वस्वाचा नाश झाला रे सुसेना, मी काय करू?
बुडाली माझी धृती कीर्ती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी परमख्याती, बंधू निश्चिती अंतरला.
शौर्य शक्ती. सुसेना, सुसेना, अरे पाठीवर पाय देऊन आलेला लक्ष्मण आज निघून चाललेला आहे सुसेना. आतापर्यंत केलेला जो काही पराक्रम आहे, अनेक राक्षसांना यम सदनाला पाठवलं, अनेक प्रकारचा पराक्रम मी या ठिकाणी केलं, परंतु सर्वस्व व्यर्थ गेलं रे सुसेना. आणि जर पाठी रागाच निघून जर चालला तर मी काय करू? माझा संपलं रे सुसेना.
नेत्राय तसे अंधारी, गात्रे कापती थरथरी, धनुष्य न धरवे करी, धीर निर्धारी न धरवे.
सुसेना, सुसेना, आता युद्ध कुणासाठी करायचं? पराक्रम कुणासाठी करायचं? अरे माझा पाठीराखा, माझा सांभाळ करणारा, मला धैर्य देणारा, ज्याच्या पराक्रमावरती मी या ठिकाणी झापून जाणारा आज लक्ष्मण माझा निघून गेलेला आहे. काय करायचंय या जगाच्या ठिकाणी राहून तरी काय करायचंय? सर्वस्वाचा त्याग या ठिकाणी मी करणार आहे. अरे हातामध्ये धनुष्य घेऊन युद्ध करावं म्हणलं तर हातामध्ये त्राण नाही रे सुसेना. अंगामधलं बळ निघून गेलेलं आहे, अंगामधलं धैर्य निघून गेलेलं आहे. आता माझ्यानं काही होणार नाही रे सुसेना.
प्राण जाती विकळ, मती न स्मरे अळूमाळ, वाचा जातसे बरळ, शरीर चळचळ कापत.
मात्र बरोबर सुसेना, युद्ध करावं म्हणलं तर अंगामध्ये त्राण नाहीये. धनुष्य धरून त्या रावणाला मारा म्हणलं तर त्या ठिकाणी अंगी असणार बळ निघून गेलेलं आहे. मग आता युद्ध करून तरी काय उपयोग आहे? कशासाठी युद्ध करायचं? मी सुद्धा या ठिकाणी मी प्राण त्याग करणार आहे सुसेना. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र शोक करू लागले.
आता मज युद्धाचे कार्य कोण, यश कोण घे आपण, कोण कार्य वधून रावण, बंधू लक्ष्मण अंतरला.
वा वा वा. सुसेना, अरे सुसेना, आज रणभूमीच्या ठिकाणी लक्ष्मण तर निघून गेलेला आहे, मग युद्ध कुणासंगी करावं? युद्ध कुणासंग करावं? विजय प्राप्त करून काय फायदा आहे? अरे जो पाठीरागाच निघून गेला तर म्हणलं मला या राज्याची चाड नाही, बायकोची चाड नाही, प्रपंचाची चाड नाही, मी सुद्धा लक्ष्मणाच्या पाठीमागे निघून जातो रे सुशेना, मला काही सुचत नाही.
चढ नाही विजय प्राप्ती, चढ नाही धृती गती, चढ नाही यश कीर्ती, बंधू निशिती अंतर्दा.
वा सुशेना, युद्ध करावं, विजय प्राप्त करावं, कुणासाठी करावं? आज वास्तविक पाहता माझा पाठीराखा निघून गेलेला आहे. युद्ध करून विजय प्राप्त जरी झालं, यश प्राप्त जरी झालं तर कुणाला दाखवावं, काय मन करावं? माझे हात पाय या ठिकाणी गळून चाललेले सुशेना, माझ्या अंगामध्ये प्राण नाही, मी काही करू शकत नाही, असं प्रभू रामचंद्र सुषेण वैद्याला बोलू लागले.
जीविताची चाड कोण,
या
उभ्याच मी सांडीन प्राण, या जिन्याचे सुख कोण, बंधू लक्ष्मण अंतरला.
अरे सुशेना, आज माझा पाठीराखा निघून चाललेला आहे, गेलेला आहे, मग हे जीवन जगून काय उपयोग आहे?
हरी.
जीवन जीवन जगावं कुणासाठी? काय करावं? सर्वस्वाचा त्याग मी या ठिकाणी करणार आहे, सर्वस्व निघून गेलेला आहे. आता मी सुद्धा उभ्या उभ्यानं मी या देहातील प्राण त्यागणार आहे. सुशेना, मला काही पण सुचत नाही.
धाव पावरे लक्ष्मणा, का करीतोसी प्रयाण, मज सोडून दीन वदनाय, कोण्या स्थानाय जातोसी.
वा लक्ष्मणा, लक्ष्मणा, अरे बाळा एक वेळेस मला येऊन देख रे बाळा लक्ष्मणा, डोळे उघडून थोडं तरी माझ्याकडे पहा रे लक्ष्मणा, लक्ष्मणा, मला सोडून या ठिकाणी जाऊ नकोस रे बाळा, बाळा तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही.
वनी पिढीला शिरे उपवासी, म्हणून या रुसून जातोसी, की युद्ध करिता भागलासे, म्हणून जासी विसावया
बाळा, बाळा, चौदा वर्ष वनाच्या ठिकाणी माझी सेवा करून थकलास का रे बाळा, म्हणून माझ्यावरती रुसलास.
हरी.
नहे नहे, अरे इंद्रजिता संग युद्ध करण्यासाठी तुला एकट्याला पाठवलं म्हणून माझ्यावर राग धरलास करे लक्ष्मणा. लक्ष्मणा, अरे काही जरी माझ्याकडून चूक झाली असेल तर माझ्या पदरात टाक रे बाळा, परंतु निघून जाऊ नकोस.
इंद्रजिता सारिका रणयोद्धा रणी श्रवलासी तू करिता द्वंद्वाय की सीता बोलली अपवादाय त्या विषादाय मानिले.
बाळा, रणभूमीच्या ठिकाणी तुला एकट्याला मी युद्धाला पाठवलं. अरे तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र, त्या इंद्राला पराजित करून आलेला राजा इंद्रजिताचा पराभव तू केलास रे बाळा, म्हणून राग आला नाही. नाही, पंचवटीच्या ठिकाणी तुझ्या भावजाने का वाईट बोलली म्हणून तुला राग आला का रे लक्ष्मणा? लक्ष्मणा, काही जरी चूक झाली असेल तर माझ्या पदरात टाक, परंतु मला सोडून जाऊ नकोस.
लक्ष्मणाय परतोनी मज भेटी दे मजवरी रुसलासी कारे, दोघेही वणीचे सांगती.
लक्ष्मणा, लक्ष्मणा, अरे कसलीही चूक झाली तर पदरात घे, मला क्षमा कर, परंतु मला दुराव लांब लोटून तू जाऊ नकोस रे लक्ष्मणा. लक्ष्मणा, लक्ष्मणा, तू सावध हो. लक्ष्मणा तू सावध हो रे, डोळे उघडून जरा मजकड पारे. लक्ष्मणा तू सावध हो रे, डोळे उघडून जरा मजकड पारे. होता वनवास माझ्या एकल्याच्या पाठी, होता वनवास माझ्या एकल्याच्या पाठी, आलास वनी बाळा मज सेवेसाठी, आलास वनी बाळा मज सेवेसाठी. सेवा करोनिया तुरे, सेवा करोनिया तुरे, थकला शिकारे, डोळे उघडून जरा मज पारे. लक्ष्मणा तू सावध हो रे, डोळे उघडून जरा मजकड पारे. इंद्रजिताचे जाणून मरण, उपवास राहिला बंधू लक्ष्मण. इंद्रजिताचे जाणून मरण, उपवास राहिला बंधू लक्ष्मण. चौदा वर्ष झाले तरी, चौदा वर्ष झाले तरी चरणाशी आहे. डोळे उघडोनी जरा मजकड पारे, लक्ष्मणा तू सावध हो रे, डोळे उघडोनी जरा मजकड पारे. सोडोनी वरी तुला गेलो मृगवनासाठी, सोडोनी तुला गेलो मृगवनासाठी, तरली जानकी राम सीतेसाठी, तरली जानकी राम सीतेसाठी. म्हणून या मजवरती, म्हणून या मजवरती रुसला शिकारे, डोळे उघडोनी जरा मजकड पारे. लक्ष्मणा तू सावध हो रे, डोळे उघडोनी जरा मजकड पारे. एका जनार्दनी राम करी चिंता, एका जनार्दनी राम करी चिंता, पाठविले नळ नीळ वीर जामवंता, पाठविले नळ नीळ वीर जामवंता. कैवारी हनुमंता, कैवारी हनुमंता, धावत ये रे, डोळे उघडोनी जरा
माझ्याकडे पारे.
लक्ष्मणा तो सावध हो रे, डोळे उघडोनी जरा माझ्याकडे पारे.
श्री रामचंद्र भगवान की जय. तुझ वीण न घे जीवन, सर्वथा न सेवी अन्न, न करी अयोध्यागमन, उभ्या उभ्या प्राण सांडिना.
लक्ष्मणा, तू जर या रणभूमीच्या ठिकाणातून डोळे उघडून माझ्याकडे पाहिलं नाही, उठला नाहीस, तर मी अन्न त्याग करणार आहे, पाणी पिणार नाही आणि अयोध्येला सुद्धा मी या ठिकाणी जाऊ शकणार नाही. बाळा, तू उठ आणि डोळे उघडून थोडं तरी पहा रे बाळा.
सीता न लगे माझा सर्वथा, काय तोंड जाऊ त्या भरता, काय उत्तर देऊ तिघी माता, बंधू सर्वथा अंतरा.
वा, शाबास. तुला या ठिकाणी सोडून अयोध्याला जर गेलो तर भरत आडवा येणार आहे. भरताला विचारलं, दादा लक्ष्मण कुठं आहे म्हणल्यानंतर मी काय सांगू रे लक्ष्मणा? अयोध्येच्या ठिकाणी कौशल्य मात्यानं, कैकेयी मात्यांना आणि सुमित्र मात्यानं माझा लक्ष्मण कुठं आहे म्हणल्यानंतर मी काय सांगू रे बाळा, काय सांगू? सावध हो रे बाळा, तू सावध हो.
शत्रुघ्न माझा पुसेला जेव्हा
ओहो
कायमी मुख दाऊ तेव्हा गेला सर्वांचा सुखाचा ओलावा जीवी जीवा कांता.
लक्ष्मणा, लक्ष्मणा अयोध्येच्या ठिकाणी असणारा शत्रुगणानं विचारलं, दादा दादा लक्ष्मण कुठं आहे हो दादा म्हणल्यानंतर मी काय सांगू? अरे अयोध्येच्या जनवासी आणा मी काय माझं काळ तोंड दाखवू? रिकाम्या हाताने मी अयोध्येला कसं जाऊ रे लक्ष्मणा? लक्ष्मणा एक वेळेस मला डोळे उघडून पहा रे बाळा.
म्हणून घातली लोळणी अंग टाकिले धरणी, लक्ष्मणे मोकलिले रणी कोण शिराणी जिन्याची.
धरणीवरी. आणि अशा पद्धतीनं लक्ष्मणाला मांडीवर घेऊन प्रभू रामचंद्राने शोक केले. अंगातला प्राण गेला आणि त्याच ठिकाणी धाड माझे प्रभू त्या ठिकाणी पडले. काय करावं, जगाच्या मालकाची अवस्था अशी झालेली आहे माय. आणि आपण म्हणता एवढी श्रीमंती तेवढी श्रीमंती, काय पुण्या कामायचं आहे? अरे पाठी रागा निघून गेला भगवंताचा. भगवंताला काय कमी होतं का? परंतु भगवंताला सुद्धा भावाची चाड निर्माण झाली आणि चाड निर्माण होऊन शोक करू लागले. शोक करत करत धरणीवर महाराज ब्रह्मांडाचा मालक पडलेला आहे.
वक्षस्थळ पिठी हाताय दोई पिठी धरणीत विकाळ जाता सर्व सामर्थ्ये सुषेणे तेथे धरियाला.
वा शाबास. आणि अशा पद्धतीने शोक करत करत आपला ऊर बळवून घेऊ लागलेला आहे, रडू लागलेला आहे. दोन्ही डोळ्यावाट पाणी घळघळ घळघळ येऊ लागलेला आहे. दयनीय अवस्था माझ्या मालकाची झाली. आणि त्याच वेळेस सुषेण वैद्य प्रभू रामचंद्राजवळ आले आणि धैर्य द्यायला लागले. रामा रामा, अहो तुम्ही ब्रह्मांडाचे मालक आहात, तुम्ही जर रडत बसला तर काय आम्ही काय करावं? अशा प्रकारे सुषेण वैद्य प्रभू रामचंद्राला धीर देऊ लागलेले आहे.
आय महामेरू कडाडिताय की धैर्याचा स्तंभ पडताय की तारू समुद्री बुडताय झाला राकता सुसेना.
अहो महाराज, तुम्ही धीर द्यायला कोणीतरी पाहिजे बरं का.
वाचण्याची सेवा करते.
दुष्काळ पडला असताना अचानक पाऊस यावं किंवा एखादा वृक्ष उलळून पडत असताना त्या वृक्ष वृक्षाला धरावं, त्या पद्धतीची अवस्था माझ्या सुषेण वैद्यांना त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे दोन्ही हात धरले आणि हात धरून प्रभू रामचंद्राला बोलू लागलेले आहे.
शाहीरराव मोत्रे बावसून सूचकाची सेवा करते.
मरतया मृत पानाय की दुकालिया मिष्टान्नाय की वर्षनी वर्षे घन देवी वचन सुशेनाचे.
वा वा वा, शाबास. हो हो. अहो महाराज, दुष्काळ पडल्यानंतर आवर्षण व्हावं, एखादा व्यक्ती मरत असताना अमृत मिळावं, नाही म्हणलं एखादा उपवास असल्यानंतर त्याला जसं अन्न मिळावं, त्या व्यक्तीला जसं समाधान प्राप्त होतं, त्याच पद्धतीनं माझा सुषेण प्रभू रामचंद्राला हाताला धरून त्या ठिकाणी धीर देऊ लागलेले आहे. या ठिकाणी आपली सेवा संपलेली आहे. सेवेबद्दल मी पूर्ण आभारी आहे महाराज तुमचं.
बाहेर गावून आलेले वाचक सूचक त्यांना सूचना आहे की मंदिराच्या पाठीमागं त्यांना जेवणाची सोय केलेली आहे.